माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 13 फेब्रुवारी 2024 रोजी पीएम सूर्यघर या योजनेची घोषणा केली आहे, ज्यामध्ये असं म्हटलं जातंय की 300 युनिटपर्यंत मोफत वीज ही मिळणार आहे. मग याचा अर्थ नेमकी काय आहे? तर या योजनेअंतर्गत जर तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटी ही 300 युनिटपर्यंत जर प्रत्येक महिन्याला खपत होत असेल तर मग तुम्ही या योजनेअंतर्गत 3 kW कॅपॅसिटीचे रूफटॉप सोलर प्लांटसाठी अर्ज करू शकतात आणि यावरती सरकार तुम्हाला मोठी सबसिडी देखील देणार आहे. ही झाली एक बाब. दुसरी बाब अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरावरती रूफटॉप सोलर प्लांट बसवाल त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी येणार आहे ती सूर्याच्या किरणांपासून निर्माण झालेली इलेक्ट्रिसिटी तुमच्या घरात वापरली जाणार आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली मग तुमच्या घरातील जी वीज खर्च आहे तो वीज खर्च शून्य होणार आहे. म्हणून असं म्हटलं जातंय की 300 युनिटपर्यंत मोफत वीज या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे ती सविस्तर ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, सबसिडी ज्या योजनेअंतर्गत मिळणार आहे ती सबसिडी कधी मिळेल, कशी मिळेल आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर जे रूफटॉप सोलर प्लांट घरावरती बसवले जाणार आहे ते नेमकी कोणती कंपनी बसवणार आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आता आपण pmsuryaghar.government.in या अधिकृत संकेतस्थळावरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वात अगोदर या योजनेसाठी जे सबसिडी स्ट्रक्चर आहे ते नेमकी कसे आहे ते पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी अगदी क्लिअर दिलेलं आहे, जर तुम्ही 2 kW कॅपॅसिटीपर्यंतचे रूफटॉप सोलर प्लांट जर बसवत असाल तर मग तुम्हाला 30,000 रुपये पर kW याप्रमाणे सबसिडीही मिळणार आहे. आणि जर तुम्ही 3 kW इतक्या कॅपॅसिटीचे जर रूफटॉप सोलर प्लांट जर तुम्ही बसवत असाल तर मग तुम्हाला ॲडिशनल कॅपॅसिटी जी आहे त्या ॲडिशनल कॅपॅसिटीसाठी 18,000 रुपये पर kW इतकी सबसिडी ही मिळणार आहे. आणि जी मॅक्झिमम सबसिडी जी या योजनेअंतर्गत असणार आहे ती 78,000 रुपये इतकी असणार आहे. म्हणजेच अगदी साधं आणि सरळ आणि सोपं आहे.
जर तुम्ही 1 kW कॅपॅसिटीचे रूफटॉप सोलर प्लांट जर बसवत असाल तर तुम्हाला 30,000 रुपये इतकी सबसिडी मिळेल. 2 kW कॅपॅसिटीचे रूफटॉप सोलर प्लांट बसवत असाल तर तुम्हाला 60,000 रुपये इतकी सबसिडी मिळेल. आणि तुम्ही जर 3 kW इतक्या कॅपॅसिटीचे रूफटॉप सोलर प्लांट जर बसवत असाल तर मग तुम्हाला 78,000 रुपये इतकी सबसिडी ही मिळणार आहे. आता मित्रांनो, जर तुमचं प्रत्येक महिन्यासाठी 0, आता मित्रांनो या ठिकाणी लक्ष द्या, तुमचं ॲव्हरेज इलेक्ट्रिसिटी जे कंझ्युम्शन आहे म्हणजे तुमचं महिन्याला जर 0 ते 150 युनिट जर इलेक्ट्रिसिटी जर कंझ्युम होत असेल तर मग तुम्ही 1 ते 2 kW कॅपॅसिटीच्या रूफटॉप सोलर प्लांटसाठी अर्ज करू शकता, बसवू शकता, ज्यासाठी तुम्हाला 30,000 ते 60,000 रुपये इतकी सबसिडी ही मिळणार आहे, जी आता आपण बघितली. यानंतर जर समजा तुमच्या घरामध्ये 150 ते 300 युनिट इतकी इलेक्ट्रिसिटी जर कंझ्युम होत असेल, तुम्ही वापर करत असाल इतक्या युनिटचा, तर मग तुम्ही 2 ते 3 kW कॅपॅसिटीच्या रूफटॉप सोलर प्लांट बसवू शकता, ज्यासाठी तुम्हाला 60,000 ते 78,000 रुपये इतकी सबसिडी ही सरकारकडून मिळणार आहे. आता हे तर झालं सबसिडी संदर्भात. आता सर्वात महत्त्वाची जी बाब आहे की या योजनेसाठी अर्ज नेमकी कशा पद्धतीने करायचा आहे, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी लिंक दिलेली आहे अप्लाय फॉर रूफटॉप सोलर, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस, अशा प्रकारचा विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मग या ठिकाणी हा टॅब दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला लॉग इन करून या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा करायचा आहे. यासाठी मित्रांनो टोटल 6 स्टेप्स आहेत, ज्या स्टेप्समध्ये तुम्हाला प्रथम अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्ट करायचा आहे. वेंडर सिलेक्ट केल्यानंतर तो तुमच्या घरावरती रूफटॉप सोलर प्लांट बसवेल. तो बसवल्यानंतर मग तुम्हाला 30 दिवसाच्या आत तुमची जी सबसिडी आहे ती मिळणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपण या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघा मित्रांनो, रजिस्ट्रेशनचाही टॅब दिलेला आहे आणि लॉग इनचाही टॅब दिलेला आहे. यावरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन हे करू शकतात. आता रजिस्ट्रेशन करताना सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे.
राज्य निवडल्यानंतर तुमची जी वीज वितरण कंपनी आहे, तुम्ही सध्या इलेक्ट्रिसिटी ज्या वीज वितरण कंपनीची घरामध्ये वापरतात त्या वीज वितरण कंपनी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर तुमचा जो वीज ग्राहक क्रमांक आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायची आहे आणि पोर्टलवरती जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे तिचं पालन करून, त्या सूचनांचं पालन करून तुम्हाला रजिस्ट्रेशन सक्सेसफुली करायचं आहे. एकदा का तुमचं रजिस्ट्रेशन झालं, मग रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये मित्रांनो लॉग इन करायचं आहे. लॉग इन हे तुम्हाला अर्ज करण्यासाठी करायचं आहे. आता लॉग इनवरती क्लिक करण्यासाठी लॉग इन करताना तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर किंवा मग तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि हे एंटर केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन व्हाल, लॉग इन झाल्यानंतर ज्या कॅपॅसिटीचं तुम्हाला रूफटॉप सोलर प्लांट बसवायचा आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अर्ज हा करायचा आहे. यानंतरची जी पुढची स्टेप असणार आहे ती मंजुरी संदर्भातली आहे. मित्रांनो, रूफटॉप सोलर प्लांट बसवण्यासाठीची जी मंजुरी आहे ती डिस्कॉमकडून एकदा मंजुरी मिळाली मग मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणीकृत वेंडर्स जे आहेत ते समोर दिसतील. त्यातून तुम्हाला एक वेंडर जो आहे तो प्लांट बसवण्यासाठी सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला मित्रांनो ही सर्व इन्फॉर्मेशन आणि जे मेसेजेस आहेत ते मोबाईलवर आणि तुमच्या ईमेलवरती वेळोवेळी हे उपलब्ध होणार आहेत. यानंतरचा जो चौथी स्टेप आहे त्यामध्ये ही चौथी स्टेप तुमच्या इन्स्टॉलेशन संदर्भात आहे. मित्रांनो, तुमचे इन्स्टॉलेशन झाल्यानंतर प्लांटचा तपशील या ठिकाणी सबमिट करायचा आहे व नेट मीटरसाठी तुम्हाला अर्ज या ठिकाणी करायचा आहे. नंतरची जी पाचवी स्टेप आहे मित्रांनो, <clears throat> net metre बसवल्यानंतर आणि डिस्कॉमद्वारे तपासणी केल्यानंतर ते पोर्टलवर कमिशनिंग प्रमाणपत्र तयार करतील आणि मित्रांनो सहाव्या स्टेपमध्ये तुम्हाला कमिशनिंग रिपोर्ट मिळाल्यानंतर पोर्टलद्वारे बँक खात्याचा तपशील आणि तुमचा कॅन्सल चेक जो असणार आहे तो समाविष्ट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या त्या बँक खात्यावरती सबसिडी ही सरकारकडून जमा होईल. आणि ही जी सबसिडी आहे मित्रांनो ती 30 दिवसांत तुम्हाला ही सर्व कारवाई केल्यानंतर मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या बँक खात्याचा तपशील आणि कॅन्सल चेक या एकदा तुम्ही अटॅच केल्यानंतर आणि तुम्हाला जो कमिशनिंग रिपोर्ट मिळाल्यानंतर जी ही तुम्ही कारवाई करणार आहे त्यानंतर 30 दिवसांत तुम्हाला मित्रांनो सबसिडी ही मिळणार आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला एकतर सरकारकडून सोलर टॉप प्लांट बसवण्यासाठी सबसिडी तर मिळणारच आहे. यानंतर ज्यावेळेस तुम्ही सोलर प्लांट तुम्ही तुमच्या सोलर रूफटॉप सोलर प्लांट ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरावरती बसवाल त्यानंतर तुमच्या घरातील जो वीज खर्च आहे तो शून्य होणार आहे. मित्रांनो, ही योजना आत्ताच सुरू झालेली आहे, त्यामुळे यावरती ही एवढी भक्कम जी ही सबसिडी तुम्हाला मिळत आहे. जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ उचला आणि मित्रांनो लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर या योजनेचा आणि लवकरात लवकर लाभ हा घेता येईल. मित्रांनो, मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत ही संपूर्ण इन्फॉर्मेशन मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे पीएम सूर्य घर ही जी योजना आहे ती नेमकी कशा पद्धतीने आहे हे तुम्हाला थोडक्यात का होईना समजलं असेल अशी मी आशा करतो. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं जास्तीत जास्त या व्हिडिओला इतर बांधवांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याबद्दलची सविस्तर इन्फॉर्मेशन ही मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.